म्हणजे काय करणार मदत? म्हणजे ज्या कोण असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत, असं कोण म्हणतायत? म्हणजे काय करणार ते? नाही, हास्यास्पद आहे. म्हणजे जशास तसे उत्तर देणार असं जर एकनाथ शिंदे म्हणतात म्हणजे ते काय करणार? त्यांच्या लोकांना घेऊन सीमेवर चाललेत का हातात बंदुका घेऊन? काय करणार काय? हे हे नाटकं बंद करा. जशास तसे उत्तर दिलं असतं तर काल सत्तावीस लोकांचे प्राण गेले नसते. एकनाथ शिंदेमध्ये दम असेल तर गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा. त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत ना ते. अमित शहा हे एकनाथ शिंदे यांचे नेते आहेत, त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. या देशाच्या इतिहासातले सगळ्यात अपयशी गृहमंत्री कोण असतील, फेल्युअर होम मिनिस्टर, तर ते अमित शहा आहेत. असा देश चालत नाही गुंडागर्दी करून. मी बोलतो आहे, एक लक्षात घ्या, या देशामध्ये धार्मिक विद्वेषाचं राजकारण जे हे करतायत ना, त्याचा परिणाम आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
Like, comment, and subscribe.
लाईक आणि शेअर करा.